मित्रांनो, लागलेली आहे Vaibhavची जोरदार क्लास, झालेला आहे भाऊचा धक्का आजच्या एपिसोडमध्ये खतरनाक. हा मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये आज की नाही मला भाऊचा धक्का बघायला मिळणार आहे Vaibhavवर, ते पण जोरदार Vaibhavची आज पूर्ण बँड बँड वाजवणार आहेत आणि संघ मित्रांनो त्याची पूर्ण इज्जत पण करणार आहेत. आपल्याला माहीत असेल कॅप्टन्सी टास्कमध्ये Vaibhavनं इथं अभिजितच्या टीमला धोका दिला, इथं अरबाजला सपोर्ट केला, ते अरबाजच्या टीमचा विरोध होता, निकी जान्हवी यांच्या टीमचा विरोध होता. त्यांनी मात्र आपल्या दोस्ती निभावली, कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये गद्दारी केली ती आपल्या टीम संघ. इतर इथे दादा ही लाईन बोलली, वैभव तुला असं म्हणायचं होतं अरबाज त्यांना की तुम्ही मला या टास्कमध्ये तुमच्या टीममधलं समजू नका, माझं माझं खेळतो, असं बोलायला जिगर पाहिजे. हा मित्रांनो, हे डायलॉग म्हणला की अरबाजला तू हे म्हणायचं होतास की मला तुम्ही या टास्कमध्ये तुमच्या टीममधले समजू नका, असं वैभव तुला म्हणायला तुझ्या छातीमध्ये जिगर पाहिजे होता, ते तुझ्या नाही आणि हे जिगर नाही का बाजारमध्ये प्रोटीनचा डब्या भेटणार. हे खूप मोठी लाईन बोलली, त्यांचा मुंहवर तोंडावर तमाचा मारला आजच्या एपिसोडमध्ये रितेश दादांना खतरनाकवाला. आजच्या एपिसोडमध्ये आम्हाला जोरदार बँड वाजत नजर येणार आहे. आणि मित्रांनो, लास्टला आणखीन एक लाईन होती, ते पण विसरू नका, ते पण हे म्हणले की आम्ही ना एका आतमध्ये Vaibhavला पाठवल्या, तुम्ही गद्दार बनून बाहेर निघू नका. आजच्या एपिसोडमध्ये खतरनाकच रितेश दादा मूडमध्ये दिसायलेत. तर मित्रांनो, आजचा एपिसोड मिस करू नका. तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे मला कॉमेंटमध्ये सांगून जा. व्हिडिओ नाही होतं व्हिडिओला लाईक आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा.